जय हिंद पोलीस बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी पोलीस शिपाई भरती आहे म्हणजेच Police Constable या परीक्षेचं संपूर्ण स्ट्रक्चर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कशा पद्धतीनं परीक्षा असते, कशा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे, या सर्व गोष्टींची आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पूर्तता करणार आहोत आणि स्पष्टीकरण या ठिकाणी देणार आहोत. जाऊयात मग पुढे मित्रांनो. परंतु जर मित्रांनो आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर ही पी डी एफ आपल्याला आमच्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. नक्कीच आपण या ठिकाणी जाऊन आपण ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे मग आणि सुरुवात करूयात या आजच्या खास विषयाला. मित्रांनो, पोलीस शिपाई म्हणजेच Police Constable या भरतीची या ठिकाणी सखोल संरचना आपण या ठिकाणी खालील पद्धतीने दिलेली आहे. भरतीचे सगळे टप्पे, त्यासोबत शारीरिक निकष आणि गुणांचे वितरण देखील या ठिकाणी आपण स्पष्ट केलेले आहे. जाऊयात पुढे मग. बघा, या ठिकाणी ही जी भरती आहे पोलीस शिपाई भरती, हिचं या ठिकाणी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे तीन मुख्य टप्प्यांमध्ये पूर्ण होते. टप्पा क्रमांक एक आहे तो म्हणजे आवश्यक पात्रता आणि शारीरिक मोजमापे. हा टप्पा अर्ज करण्यापूर्वी आपण शारीरिक चाचणीपूर्वी हा पूर्ण करावा लागतो. म्हणजे अर्ज करण्याच्या अगोदर आणि जी आपली फिजिकल टेस्ट आहे त्याच्या अगोदर या गोष्टी आपल्याला आपल्या पूर्ण असाव्या लागतात. त्या गोष्टी म्हणजे पाहूयात या ठिकाणी काही क्रायटेरिया आपण या ठिकाणी दिलेले आहेत. पाहूयात मग जे महिला सॉरी पुरुष उमेदवार आणि त्यानंतर महिला उमेदवार यांच्यासाठी हे खास या ठिकाणी हे स्ट्रक्चर आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, तर शैक्षणिक अर्हता अर्हता जर पाहिली आपण म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन ही कमीत कमी किंवा किमान बारावी पास असणं गरजेचं आहे. जुन्या जे शैक्षणिक धोरण आहे त्यानुसार टेन प्लस टू आपण कमीत कमी पास असावं. महिला उमेदवारांसाठी सुद्धा तीच या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आहे. वयोमर्यादा जर पाहिली आपण तर अठरा ते अठ्ठावीस वर्षे हे खुल्या प्रवर्गासाठी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आरक्षणानुसार देखील आपल्याला काही त्यामध्ये सवलत आहे. महिलांसाठी सुद्धा त्याच पद्धतीनं वयोमर्यादा आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर किमान उंची जर पाहिली तर ही पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, तर महिलांसाठी ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. छाती न फुगवता ही एकोणऐंशी सेंटीमीटर लागते कमीत कमी.
आणि फुगवून जर पाहिलं तर पाच सेंटीमीटर जास्त त्या ठिकाणी असावी. बघा, त्यानंतर महिलांमध्ये हा घटक लागू नाही आहे. बघा, टप्पा दुसरा आहे या परीक्षेचा, तो म्हणजे शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजेच फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, त्याला पेट म्हणत असतो आपण, ही शंभर गुणांसाठी असते. आता या ठिकाणी ही वरची वर, वरील ज्या काही बाबी आहेत या गोष्टींची जर पूर्तता असेल तरच आपल्याला पुढील पद्धतीनं म्हणजे दुसऱ्या टप्प्यावरती पाहायला मिळतं. दुसऱ्या टप्प्यावरची ही जी काही फिजिकल टेस्ट आहे ती टेस्ट या ठिकाणी पाहायला मिळते. शारीरिक चाचणी एकूण ही शंभर गुणांची असते. ही चाचणी सर्वप्रथम घेतली जाते आणि यामध्ये उत्तीर्ण होणे किमान पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत. बघा, म्हणजे उत्तीर्ण होण्यासाठी आपल्याला पन्नास टक्के म्हणजेच पन्नास शंभरपैकी पन्नास मार्क आपल्याला असणं गरजेचं आहे. आता पुरुष उमेदवारांसाठी शारीरिक चाचणी ही देखील शंभर गुणाची आहे. त्यामध्ये मग पहिला इव्हेंट आहे तो म्हणजे सोळाशे मीटर धावणे, म्हणजेच अंदाजे हे किती असावं, एक पॉईंट सहा किलोमीटर हे धावणं आहे. आणि गुणांचे वितरण जर पाहिलं तर त्यासाठी तीस गुण आपल्याला पाहायला मिळतात. शंभर जर मीटर आहे, त्यानंतर दुसरा दुसरी इव्हेंट हे शंभर मीटरसाठी आहे, त्यासाठी दहा गुण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर मग शॉटपुट म्हणजेच गोळाफेक या ठिकाणी आहे, तर तो गोळ्याचं वजन जर पाहिलं तर ते <clears throat> सात पॉईंट दोन सहा किलोग्रॅम इतकं असावं लागतं. बघा, म्हणजे आपल्याला सात किलो आणि दोनशे साठ ग्रॅमचा तो गोळा असावा. बघा, त्याचं तो गोळा दहा मार्कासाठी म्हणजे दहा गुणांसाठी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मग एकंदरीत आपल्याला ही पन्नास गुणांची ही फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आपल्याला द्यावी लागते. या सर्वच पोलीस बांधवांना यातून पुढे जावं लागतं. त्यानंतर महिला उमेदवारासाठी जर आपण शारीरिक चाचणी पाहिली तर त्यांना देखील शंभर गुणाची आहे. त्यामध्ये मग इथे त्यांना पहिल्या याच्यामध्ये इव्हेंटमध्ये आठशे मीटर आहे आणि हे यासाठी त्यांना तीस गुण पाहायला मिळतात. त्यानंतर दुसऱ्या इव्हेंटमध्ये त्यांना शंभर मीटर धावायचं आहे आणि त्यासाठी दहा गुण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शॉटपुट यांचं जर पाहिलं तर गोळाफेक महिलांसाठी चार किलोचा असतो आणि त्यासाठी दहा गुण असणार आहेत किंवा असतात. बघा, एकूण गुण या ठिकाणी महिला उमेदवारांसाठी सुद्धा पन्नास गुणासाठी आहे. आता मग तो पुरुष असेल किंवा महिला असेल, दोन्ही प्रकारचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना कमीत कमी पन्नास टक्के गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजेच शंभर गुणांपैकी पन्नास गुण घेणे अत्यावश्यक आहे. म्हणजेच पुढील लेखी परीक्षेसाठी थोडक्यात ते काय असतात, पात्र असतात.
बघा, मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल आता रिटन एक्झामिनेशन ही शंभर गुणांची पाहायला मिळते. हा टप्पा आपला तिसरा आहे. यामध्ये मग शारीरिक चाचणीत यशस्वी झालेले जे उमेदवार असतात त्यांनाच फक्त लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं आणि ही जी लेखी परीक्षा आहे म्हणजे रिटन एक्झामिनेशन ही देखील आपल्याला या ठिकाणी शंभर गुणांची असते हे पाहायला मिळतं. त्यामध्ये मग आता शंभर गुणांसाठी शंभर प्रश्न असतात, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक गुण आपल्याला पाहायला मिळतो. परीक्षेचा प्रकार जर आपण पाहिला तर तो ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच M C Qs multiple choice questions आपल्याला पाहायला मिळतात. त्याला मराठीत वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात, म्हणजे एक प्रश्न आणि त्याला चार पर्याय त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला एक पर्याय निवडायचा असतो किंवा जे त्याचे उत्तर असतील एक दोन काय असतील त्या पद्धतीनं आपल्याला ते निवडायचे असतात. यामध्ये मग परीक्षेचा कालावधी हा नव्वद मिनिटांचा पाहायला मिळेल. त्यासोबतच नकारात्मक गुण म्हणजे निगेटिव्ह मार्क सिस्टम यासाठी आहे का, तर सामान्यतः ते लागू नाही, निगेटिव्ह सिस्टम या ठिकाणी नाही. म्हणून मग लक्षात घ्यायचे, तरीसुद्धा या ठिकाणी जाहिरात आल्यानंतर तपासणं करणं गरजेचं आहे. आता किमान म्हणजे गुण उत्तीर्ण होण्यासाठी किती लागतात, तर लेखी परीक्षेला कमी कमीत कमी चाळीस टक्के गुण म्हणजे शंभर पैकी चाळीस असावे लागतात. आता मग एकंदरीत काय केलं जातं, तुमचे जे काही पूर्ण म्हणजे फिजिकलचे मार्क्स जे आहेत हे मार्क्स आणि त्यानंतर जे आपले रिटर्नचे मार्क्स आहेत हे मार्क्स या ठिकाणी काय केले जातात, एकंदरीत काउंट केले जातात. आणि हे काउंट केल्यानंतर एकूण जे गुण असणार आहेत, जसे की लेखीमध्ये म्हणजे फिजिकलमध्ये शंभर आणि त्यानंतर लेखीमध्ये शंभर अशा प्रकारचे हे दोनशे गुण आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दोनशे गुणांचं मेरिट लागतं आणि मेरिट लागून मग त्यातून निवड केली जाते. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं हे लेखी परीक्षेमध्ये इथे तर खरी कसोटी या सगळ्यांची लागते आणि मग जेवढे काही आपले बांधव आहेत जे पोलीस होऊ इच्छित आहेत अशा बांधवांना अभ्यास खूप करावा लागतो आणि त्यासाठी जे विषय या ठिकाणी ते अभ्यास कोणता करायचा आणि कसा करायचा हे देखील आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नियमितपणे सांगत राहणार आहोत. आणि विशेष म्हणजे जवळपास भरपूर प्रमाणात विषय आपण कव्हर करत नेणार आहोत. जाऊयात मग पुढे. आता आपण लेखी परीक्षेचे विषय या ठिकाणी आणि त्यांचं अपेक्षित गुणांचं वितरण कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी पाहूयात. यामध्ये सामान्य ज्ञान म्हणजेच चालू सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी म्हणजे general knowledge, G K and current affairs यांच्यावरती आपल्याला कमीत कमी पंचवीस प्रश्न येतात आणि मग पंचवीस मार्कांसाठी हे हा आपल्याला विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो.
त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे इंटेलिजन्स टेस्ट किंवा रिझनिंग ही आपल्याला पाहायला मिळते आणि ही सुद्धा पंचवीस गुणांची आपल्याला पाहायला मिळेल. आता त्यासोबतच अरिथमॅटिक म्हणजेच अंकगणित आणि मॅथमॅटिक्स हे देखील या ठिकाणी पाहायला मिळतं, ते पंचवीस गुणांसाठी आहे. आणि मराठी व्याकरण हे आपल्याला पंचवीस गुणांसाठी पाहायला मिळतं. मित्रांनो, इंग्रजी हा विषय या पोलीस भरतीसाठी नाही हे आपण लक्षात घ्यावं आहे, घ्यायचं आहे. जेणेकरून म्हणजे जे नवीन शिक जे नवीन समजा जे पोलीस बांधव होऊ इच्छितात, जे की त्यांनी हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पोलीस भरतीसाठी इंग्रजी विषय नाही, त्यामुळे घाबरण्याचं आणखी काही कारण या ठिकाणी नाही. तर हे जे विषय आहेत, जर या विषयांची आपण चांगल्या पद्धतीनं तयारी केली तर नक्कीच आपण शंभरपैकी कमीत कमी नव्वद गुण देखील सहज मिळवू शकतो. नव्वद पंच्याण्णवसुद्धा मिळवता येऊ शकतात, पण सिस्टमॅटिक आपण या ठिकाणी अभ्यास केला तर. मित्रांनो, अशा पद्धतीनं हे स्ट्रक्चर हे लेखी परीक्षेचं आहे. त्याच्यात टॉपिक कोणते कोणते असतात हे देखील आपण पुढे नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. परंतु त्यामध्ये आपण आता हा जो इथे ही जे मार्क्सचं वितरण या ठिकाणी किंवा गुणांचं वितरण जे केलेलं आहे ते एकूण एकूण शंभर गुण म्हणजे प्रत्येक विषय पंचवीस पंचवीस मार्कासाठी या ठिकाणी केलेला आहे. आणि मग हे शंभर आणि थोडक्यात लेखी शंभर आणि शारीरिक चाचणीचे शंभर असे एकूण दोनशे गुणापैकी ही जी विद्यार्थ्यांना जे मेरिट या यादी जी लागत असते, म्हणजे त्यामध्ये मग अंतिम निवड यादी प्रसिद्ध होते आणि त्या अंतिम निवड उमेदवारांचे या ठिकाणी मेरिटनुसार त्यांची निवड त्या वैयक्तिक किंवा ठराविक जिल्ह्यासाठी होत असते. तर अशा प्रकारे मित्रांनो हे आपण एक जनरल स्ट्रक्चर या ठिकाणी आपण पोलीस भरतीचं पाहिलेलं आहे. नक्कीच हे जे नवीन बांधव आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप म्हणजे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. जे आपले भरपूर दिवसापासून तयारी करतात त्यांच्यासाठी मात्र हे सगळ्या गोष्टी परिचित असणार आहेत. परंतु जे नव्यानं पोलीस होऊ इच्छित असणारे जे काही बांधव आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एका एका विषयाला आपण या ठिकाणी सुरुवात देखील करणार आहोत. त्यामध्ये दररोज आपल्या चॅनलवरती एक पोलीस भरतीचा व्हिडिओ देखील आपल्याला मिळणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.